हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर हा ब्लॉग आहे संडेचा. तर संडे दिवशी Edlii बनवलेली आणि तिची तब्येतसुद्धा बरी नव्हती आणि मग तिला असं चव वगैरे नव्हती तापामुळे. तर ती म्हटली मम्मी Edlii बनवतेस का, तर तिच्यासाठी Edlii बनवलेली, कुकर वगैरे लावलेला. तर हा टायमिंग आहे नऊचा. तर आता नाश्ता वगैरे करून घेतो आणि व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघू शकताय मी सर्व आता एक कुकर लावलेला आणि आता ते सर्व Edlii वगैरे काढते. चटणीसुद्धा बनवायची आहे, शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. आणि मी काय शेंगदाण्याची म्हणजे चटणी फक्त तिला Edlii कोरडी खायला आवडते, त्यासोबत सांबर किंवा चटणी असं काय आवडत नाही. पण आता मला खायची किंवा मग <clears throat> नुसती Edlii पण नाही खाऊ वाटत, त्यासाठी मग चटणी बनवत होती थोडीशी. तर आता चला, अन्वीचं आंघोळ वगैरे नाही झाली, माझी झाले, बाकीचंसुद्धा घरातलं आवरलं आहे, Pooja वगैरे. तर आता हे पटपट नाश्ता करून घेतो आणि आणि पुढे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. अन्वीच्या करामती तुम्हाला बघायला भेटणार आहेत. अगदी गपचूप तिने व्हिडिओ शूट केलता आणि जसं मी बोलते आणि माझ्यापेक्षा खूप छान ती बोलली त्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. त्याची क्लिप मी पुढे दाखव लावणारच आहे व्हिडिओमध्ये. तर आज मी म्हटलेलं बरं का, सर्व काम पटपट आवरायचं आणि जे काही किचनमधलं क्लिनिंग किंवा काही डेकोरेटचं जे सामान मी मागवलेलं आहे ते सर्व व्यवस्थित असं लावायचं, कारण बरेच दिवस झालं ते आलेलं आहे आणि काय त्याच्यावरती हेच आहे ना, कारण बरंचसं काम झालं की बाकीचं कामसुद्धा असते. आणि आज म्हटलं तर नको, परत वाटलं नको, आता अन्वीसुद्धा घरी आहे आणि तिचं सारखं चालू असतं, जेव्हा मी किचनवरती चढेल तेव्हा तीसुद्धा चढते, त्यामुळे म्हटलं ती नसेल तेव्हाच हे सर्व डेकोरेटचं काम करावं. तर या Edlii खायला तुम्हीसुद्धा, आम्ही दोघीसुद्धा खाऊन घेतो आणि बाकीचंसुद्धा आवडते. छान अशी Edlii आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर आता घरातलं सर्व काम आवरलं आणि कपडेसुद्धा धुतलेली, तर म्हटलं थोड्या वेळ आता टेरेसवर बसावं आणि कपडेसुद्धा जास्त होती तर टेरेसवर कसं लगेच सुकून जाते, फक्त यायचं जायचं कंटाळा करते, त्यामुळे जास्त वरती आहे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहतो आणि टेरेस पाक खूप वरती आहे, लिफ्ट नसल्यामुळे जिना चढून यावं लागतं, त्यासाठी जास्त करून कोणच टेरेसला येत नाही. तर आज कपडे पण जास्त होती आणि अन्वीसुद्धा म्हणत होती चल ना मम्मी टेरेसला, मला तिथं खेळायचं आहे. तर आता हे ही बादली आहे ना, पक्ष्यांसाठी पाणी भरून ठेवतो. कोणी पण आलं टेरेसवर की पा पाण्याची बादली रिकामी झाली की भरून ठेवते, त्यामुळे ते पाणी साठून म्हणजे शेवाळ वगैरे ते या बादलीला लागलेलं आहे. आणि हे बघू शकताय दोन झाडं आहेत आमच्या टेरेसवरती कोरफडीचे आणि ती सुद्धा आता ऊन खूप आहे त्यामुळे सुकून गेलेत. नाहीतर पावसाळ्यात एवढी छान ॲलोवेरा होती ना, एवढी हिरवीगार, खूप छान वाटतं. पण आता ते आणि कसं एवढं कुणाला टाईम भेटत नाही, वरती या त्याला पाणी घाला आणि टेरेसला लॉकसुद्धा असतं, त्यासाठी मग आता मी आलते तर म्हटलं चला पाणी पण घालूया आणि पक्ष्यांनासुद्धा पाणी ठेवूया, जेणेकरून त्यांनासुद्धा प्यायला होईल. कारण आता उन्हाळ्याच्या दिवसात पक्ष्यांनासुद्धा पाणी कुठं प्यायलासुद्धा भेटत नाही, तर त्यासाठी म्हटलं चला आलोय तर ठेवून जाऊया पाणी. तर चला कपडेसुद्धा सुकायला टाकते आणि लगेच दोन तीन तासांनी कपडे घेऊन जाते, कारण ऊनसुद्धा खूप आहे आणि कपड्याचा कलर वगैरे जातो, कधी नाही टाकत पण असंच आधीमध्ये येत असते टेरेसला, छान वाटतं अशी फ्रेश अशी मोकळी हवा आणि मुलांनासुद्धा खेळायला येतं टेरेसवर. तरीसुद्धा बघा अकरा वाजले तर ऊन लागायला सुरुवात झाली आणि ऊन आता खूप आता दिवसेंदिवस वाढत जाणार, कारण आता उन्हाळा चालू झाला, मे जूनपर्यंत असंच ऊन राहते. तर अन्वीलासुद्धा बरं वाटलं आणि अन्वीलासुद्धा अजून आंघोळ वगैरे घालायची, तिची जरा तब्येत बरी नसल्यामुळे तिची तिची किरकिर वगैरे चालू आहे. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुमची सोसायटी वगैरे खाली जाऊन दाखवा प्लीज. तर बघूया कधी शक्य झालं तर ते सुद्धा मी दाखवेन, पण कसं होतं थोडीशी थोडी तरी प्रायव्हेटी आपल्याला असावी लागते, कारण कोण कसं बघते व्हिडिओ हे आपण सांगू शकत नाही, त्यासाठी. तर बघूया शक्य झालं तर नक्कीच मी तुम्हाला खालून म्हणजे पार्किंगमध्ये वगैरे जाऊन नक्कीच तुम्हाला मा माझी सोसायटी दाखवेन. अगदी छोटीशी बिल्डिंग तिथेच आम्ही राहतो. तर आता चला कपडेसुद्धा वाया घातलेत भरपूर, आज दोन तीन ड्रेस होते तिच्या पप्पाचे आणि आणि अन्वीचे आणि माझे काही एवढे कपडे नव्हते, तर आता ते सुद्धा सुकायला टाकले. अन्वीसुद्धा इथं थोड्या वेळ खेळत होती.
हॅलो नमस्कार, मी तर.
तर नंतर अन्वीची आंघोळ झाली आणि आता कपडे घेऊन जायचं होतं, तर म्हटलं लक्षात आलं की शेंगदाणे निम्मे सुकवायचे राहिलेले, निम्मे सुकवून ठेवलेले आणि निम्मे तसे ठेवलेले. तर म्हटलं आता थोड्या वेळ टेरेसवरच थांबून थोड्या वेळ म्हणजे ऊन भेटेल शेंगदाण्याला. आणि कसं होतंय शेंगदाणे आता सध्या ओले येतात आणि खवट वगैरे लागते जास्त दिवस झाले की, पण इथं काय होतं शेंगदाणे ठेवले की कबूतरला राखण बसावं लागतं, नाही तर पाच मिनिटात मिनिटात <laughs> शेंगदाणे खतम होतात. म्हणजे खूप क कबूतर असते, थोड्या वेळ आम्ही तिथं बसलेलो जवळ तरीसुद्धा कबूतर जवळ येत होतं आणि अन्वी त्यांना <laughs> हाकलत होती. तर चला आता इथले थोडेसे थोड्या वेळ थांबतो आणि नंतर मग खाली जातो शेंगदाणे वगैरे घेऊन. आणि ऊनसुद्धा खूप आहे त्यामुळे शेंगदाणे लगेच तापतील. आणि आज नाही म्हटलं तर टे टेरेसवर तीन चार हेलपाटे झाले आणि अन्वीसुद्धा माझ्याबरोबर हेलपाटे घालत होती, तिला काही घरी एकटीला बसू नाही वाटत.
तर आता डायरेक्ट मी सहाला सात सॉरी सातला व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर इथं चहा ठेवला आहे आणि सकाळी काय झालं, दूध पिशवी दूध आलं आणि अन्वीला म्हटलं फ्रीजमध्ये ठेव, तर तिने वरच्या कप्प्यात फ्रीजरमध्ये ठेवलं आणि त्याचा बर्फ बनलेला. तर आता तो म्हटलं साईडला थोडा वेळ काढून ठेवावं, जेणेकरून गरम व्हायला जास्त वेळ लागणार नाही. तर चला आता दुधाच्या पातेल्यामध्ये मी चहा ठेवलेला आहे, दिवाबत्ती वगैरे झाली आणि जास्त काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. नंतर वरून टेरेसवरून आल्या ज थोड्या वेळ आराम केला. तर एका ताईची कमेंट होती, जेव्हा मी Routine vlog share केला होता तुमच्यासोबत, तर त्या ताईंचं म्हणणं होतं की बेसिंगपाशी चपात्या लाटून भाजून का ठेवते. पण तुम्ही बघू शकताय माझं किचन किती छोटंसं आहे आणि कुठे ठेवणार मी. जर आपण कुठला पण कोपरा असू द्या किंवा हे असू द्या, आपण स्वच्छ ठेवला तर तो कोपरा का आपण घाण म्हणायचा किंवा अस्वच्छ म्हणायचा, असं मला वाटते. आणि माझं किचन बऱ्याचशा ताईंना माहीत आहे की किती म्हणजे छोटं आहे आणि मी प्रयत्न करते की स्वच्छ ठेवण्याचा. आणि आज दिवसभर आम्ही Edlii दिवस काढलेला आहे. Edlii बनवली की दुसरं काही बनवायचं नाही. त्याच्या पप्पाला वगैरे टिफिन केलं तर सकाळी, पण सकाळी एकदा कुकर लावला इडलीचा आणि दुपारीसुद्धा लावला, तर त्यामुळे भांडे इडलीच्या भाजून घासायचं आहे कुकर वगैरे. आणि नंतर काय झालं, भा कपडे वगैरे धुतले आणि कपडेसुद्धा खूप होते आणि मी लक्ष दिलं नाही टाकीकड पाणी किती आहे किती संपले काय. आणि परत भांडी घासायला गेली पाच वाजता, तर सगळं पाणी प बंद झालं, म्हणजे पाणी संपलेलं. तर आता हा उन्हाळा चालू झाला की हाच प्रॉब्लेम होतो, त्यासाठी आता पाणीसुद्धा पाण्याचीसुद्धा बचत करावी लागेल. आणि नंतर दुपारी आराम वगैरे केल्यानंतर इथलं जरा थोडंसं इकडं तिकडं झालं तर हे सुद्धा व्यवस्थित असं ठेवलं. आणि एका ताईची कमेंट होती, ताई तुम्ही कसे कप्पे केलेत काय ते दाखवा. तर अशा पद्धतीने पाच दरवाजे बनवलेत आणि सर्व आतमध्ये एकच आहे, फक्त दरवाजे वेगवेगळे आहेत. आणि अशा पद्धतीने मी ठेवत असते, तुम्हाला आता किचन टूरमध्ये दिसेलच. तर हा आहे अन्वीचा व्हिडिओ, तुम्हाला पुढे दिसेलच तिचा आवाज वगैरे. आणि कुणीसुद्धा हसायचं नाही बरं का, तिने आधीच सांगितलेलं मला जेव्हा ती व्हिडिओ शूट करत होती आणि ती शूट जु जुन्या मोबाईलमध्ये तिने व्हिडिओ शूट केला होता, त्यामुळे मी असंच मोबाईलमधून शू शूटिंग घेतलेली आहे. आणि मला म्हटलेले मम्मी तू हसायचंही नाही, आणि माझं मी काम करत होते एडिटिंग, तरीसुद्धा अधूनमधून मला खूप हसायला यायचं. आणि तुम्हालासुद्धा कसं वाटते ते सांगा कमेंट करून.
ही लय सुंदर ड्रेस आहे आणि मला खूप आवडलं. माझ्या पप्पाने घेतली होती दिवाळी दिवशी. हे बघा, ह्याच्यावर डिझाईन खूप छान आहे, खूपच आवडलं. हे बघा, इथे असे पिंपल्स पण आले. पिंपल्स. हे बघा किती छान डिझाईन, इथं आरसा पण आहे. हे बघा छोटे छोटे. हे मला ही नाही का मुलींना छान दिसते, ही लय छान दिसते याच्यावरची. मम्मा, ह्याच्यावरचा ब्लाऊज कुठं आहे? माझं नाव आहे अन्वी. तर आता मी लवकर असे आता मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे आणि शेअर पण करणार आहे. जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि माझ्या पप्पाने काय आणले, माझ्या मामाने काय आणले ते सांगणार आहे. सगळ्या माझ्या पप्पांचं आणले हे सगळं. हे बघा किती सुंदर दिसतं. आता पण मी तुम्हाला सगळं बॉक्स ब्लॉग दाखवणार आहे.
तर तुम्ही बघितलंच असेल माझ्या लेकीच्या करामती. आणि काय झालं, खूप तिने मोठा व्हिडिओ शूट केलता, नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ तिने शूट केलता, पण काय झालं मी थोडासाच घेतलेला आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर केला, कारण व्हिडिओमधून मोबाईलमधून व्हिडिओ घ्यायचा तर थोडासा ब्लर वगैरे दिसतो, तरीसुद्धा माझ्या ताईंसोबत हे शेअर केलं, कारण अन्वी खूप ताईंना आवडती, तर तिच्या करामतीसुद्धा म्हटलं तुम्हाला दाखवूया कशी बोलते काय. तर आता इथं मी काय करते, तर अन्वीला सर्दी खोकला आणि कफ झालेला आहे, तर घरगुती उपाय चालूच असतात, जास्त औषधंसुद्धा लहान मुलांसाठी चांगली नाहीत. तर त्यासाठी आता मी इथं ओवा घेतलेला आहे. हा ओवा बऱ्याच वेळा मी ह्याच ओव्याने शेकलेला आहे गरम करून, तर त्यामुळे थोडासा काळा दिसतोय. तर आता हे श-, गरम करायचं तव्यामध्ये. आता स्वयंपाक वगैरे झालाय, सर्व झालंय, फक्त आता जेवणं करायचे आहेत, पण ती परत झोपी जाईल, त्यासाठी म्हटलं आधी तिला शेकून घ्यावं. तर बघू शकताय आता ओव्यातून म्हणजे असं धूर निघायला लागलाय आणि ओवासुद्धा चांगला गरम झालाय. ह्याचा धुरीसुद्धा लहान मुलांना चांगली असते, जे कफ सर्दी कमी होते, पण आता ती काय लहान मुलं काही धुरी वगैरे घेणार नाहीत. तर आता फक्त आपल्याला हे एका सुती कापड्यात घ्यायचं, चांगल्या सुती मऊ कापडामध्ये कॉटनच्या वगैरे. तर आता हे ह्याचा एक असा गटूळ बांधल्यासारखं करायचं, बॉलसारखं, आणि नंतर मग लहान मुलांना शेकायचं. तर अन्वीला मी असंच करते, सर्दी खोकला झाला कफ की झाला की असंच करत असते. तर चला आता तिला सुद्धा शेकून वगैरे घेते आणि, आणि तिला खूप आवडतं शेकायला. ती सर्दी झाली की माझ्या पाठीमागे वेळ लागते की मम्मी चल कधी शेकायचं, मला शेकव ना, तिला खूप भारी वाटतं आणि लगेच कफ वगैरे कमी येतो. छाती शेकायची, पाठी पाठीमागं पाठ वगैरे शेकून घ्यायची, नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर तोंडाला सुद्धा साईडनी, कानाच्या साईडनी वगैरे शेकून घ्यायचं. तर आता हिला थोडंसं गरम आहे म्हणून मी कपड्याच्या वरूनच शेकते आणि थोडंसं नंतर थंड झालं की मग कपडे काढून शेकलं तरी चालतं. तर असं होतं माझं आज संडेचं रुटीन. आणि आज जेवणामध्ये बिर्याणीच बनवलेली, कारण ह्याच्या अगोदर पण मी तुम्हाला बिर्याणी रेसिपी वगैरे दाखवलेली, त्यामुळे ह्यावेळेस काय दाखवली नाही. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.